वैभव शिवराज पुकळे बोलतो. एकदा जोरदार टाळी शिवराजसाठी.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भाऊ, आमचे नेते आदरणीय रणजितदादा, आदरणीय रामभाऊ आणि आदरणीय व्यासपीठ, या Piliv नगरीमध्ये आज जे प्रवेश होत आहेत त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. आज खासदार साहेबांच्या काल परवापासून पाण्याचा विषय खासदार साहेबांच्या तालुक्यामध्ये चालू झालेला आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी ज्यावेळेस इथल्या आमदारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस मंत्री महोदयांनी सुद्धा तिथं उत्तर देत असताना सांगितलं की हे निरा देवघरचं पाणी या माळशिरस तालुक्याला मिळत असताना ते फक्त फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळे उपलब्ध झालं. त्याचबरोबर आदरणीय रामभाऊंनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आज दादा या ठिकाणी प्रवेश होत आहेत. एक माजी जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, एक माजी सरपंच आहेत आणि काय जणांना आता माझी काळजी वाटायला लागल्यावर मला विचारायला लागले आता तुझं कसं. पण एक सांगतो, या महालक्ष्मीच्या नगरीमध्ये महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, या शिवराज पुकळे सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तालुक्याचा अध्यक्ष मोहिते पाटलांना विरोध करून केलं आणि त्यानंतर जिल्ह्याचा अध्यक्ष केलं. माझा नेता माझ्यासाठी खंबीर आहे, माझी काळजी करायला माझा नेता रणजितदादा नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयाभाऊ रामभाऊ माझ्यासाठी खंबीर आहेत. एवढे या ठिकाणी ठामपणानं सांगतो. आणि येणाऱ्या भविष्यात या दुष्काळाचा कलंक आपण मिटवणार यासाठी फक्त आपण सगळ्यांनी ताकदीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांच्या, जयाभाऊंच्या, रामभाऊच्या पाठीशी उभा राहावं एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवराज दादा. यानंतर.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.